Rashmika Mandanna, national crush of India, पुष्पाची श्रीवल्ली. रश्मिकाला स्क्रीनवर बघितल्यानंतर आपल्याला पण अशी श्रीवल्ली भेटली पाहिजे असं प्रत्येकाला वाटलं असेल. त्यासाठी स्वतः allu अर्जुन नसलो तरी चालतंय. खूप कमी वेळात आणि कमी वयात रश्मिकानं संपूर्ण भारतात फायर करत लोकांना वेड लावलं. कन्नडा फिल्म्समधून आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या रश्मिकानं तेलुगू, तामिळ, हिंदी अशा सगळ्याच भाषांमध्ये हिट सिनेमे दिलेत. रश्मिकाच्या करिअरचा ग्राफ हा कायमच पीकला राहिल्याचं पाहायला मिळतं. आता रश्मिकाच्या सौंदर्याची, ॲक्टिंगची, तिच्या दिलखेचक अदांची जितकी चर्चा होते तितकीच चर्चा होते ती तिला बॅन केल्याची. ज्या कन्नडा इंडस्ट्रीतून रश्मिकानं डेब्यू केलं त्याच कन्नडा इंडस्ट्रीत तिला बॅन केल्याच्या चर्चा होतात. त्यासाठी अनेक कारणंही सांगितली जातात. तिच्या मोडलेल्या एंगेजमेंटपासून ते तिनं कांतारा सिनेमाचा केलेला अपमान यासाठी कारणीभूत असल्याचं सांगितलं जातं. आता नॅशनल क्रश म्हणून ओळख असलेली रश्मिका तिच्याच इंडस्ट्रीत बॅन का झाली, तिच्याबद्दलच्या अफवा आणि चर्चा नेमक्या काय होत आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. रश्मिकाला कन्नडा इंडस्ट्रीनं बॅन केलंय असं म्हणण्याला काही कारण आहेत. आता रश्मिकाचा जन्म कर्नाटकातला. लहानपणापासूनच तिला अभिनयाची आवड होती, पण घरात तसं बॅकग्राऊंड नव्हतं. कॉलेजमध्ये असताना 2014 पासून तिनं मॉडेलिंगला सुरुवात केली. रश्मिकानं एक ब्युटी कॉन्टेस्ट जिंकली आणि तोच तिच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. त्यावेळी ॲक्टर डिरेक्टर रिषभ शेट्टी आपल्या एका नवीन कन्नडा फिल्मसाठी एका फ्रेश फिमेल फेसच्या शोधात होता. त्याचवेळी ब्युटी कॉन्टेस्टमधला एक फोटो रिषभनं बघितला आणि त्यानं रश्मिका मांदनाला आपल्या किरिक पार्टी या सिनेमात ब्रेक दिला. हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर हिट झाला. या सिनेमामुळं कन्नडा ऑडियन्सनं रश्मिकाला डोक्यावर घेतलं. 2017मध्येही तिनं अंजनी पुत्र आणि चमक असे दोन कन्नड सिनेमे केले आणि रश्मिका कन्नडा इंडस्ट्रीत एस्टॅब्लिश झाली. पण कन्नडा इंडस्ट्रीतनं आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या रश्मिकाला बॅन करण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे इंडस्ट्रीकडं पाठ फिरवणं. रश्मिकाच्या आत्तापर्यंतच्या फिल्म लिस्टवर आपण नजर मारली तर गेल्या 8 वर्षात रश्मिकाचे एकूण 20 सिनेमे रिलीज झालेत, तर आगामी काळात तिचे 5 सिनेमे येणार आहेत. आता या तिनं केलेल्या कन्नडा फिल्म्सचा आकडा बघितला तर तो आहे फक्त 5. गेल्या 3 वर्षात रश्मिकानं एकही कन्नड फिल्म केलेली नाही. 2021मध्ये रिलीज झालेली पोगरू ही तिची शेवटची फिल्म होती. तिच्या अपकमिंग फिल्म्सच्या यादीत सुद्धा एकही कन्नड फिल्म नाहीये. पण 2018मध्ये तिनं चलो सिनेमातून तेलुगू इंडस्ट्रीत पदार्पण केलं. त्याच वर्षात गीता गोविंदम आणि देवदास हे तिचे 2 तेलुगू सिनेमे आले आणि तेलुगू इंडस्ट्रीतही तिला स्टारडम मिळालं. मग टॉलिवूड, बॉलिवूड अशा इंडस्ट्रीत काम करता करता तिचं सँडलवूड म्हणजेच कन्नडा फिल्म इंडस्ट्रीकडं दुर्लक्ष होऊ लागलं. आता कोणताही ॲक्टर किंवा ॲक्ट्रेसच्या सुरुवातीच्या काळात आपल्या मातृभाषेत किंवा आपण ज्या इंडस्ट्रीतून आपण डेब्यू करतो त्या इंडस्ट्रीत सर्वाधिक सिनेमे असतात. पण रश्मिकानं ज्या कन्नड इंडस्ट्रीतून आपल्या करिअरची सुरुवात केली, ज्या इंडस्ट्रीनं तिला ओळख दिली, त्याच कन्नड इंडस्ट्रीत रश्मिकानं फक्त 5च सिनेमे केलेत. ती पॅन इंडिया स्टार झाल्यापासून तिचा कन्नडा ऑडियन्सशी असलेला कनेक्ट तुटल्याचं बोललं गेलं. कन्नडा इंडस्ट्रीत रश्मिकाला बॅन करण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे कांताराचा अपमान. 2022मध्ये कन्नडा सुपरस्टार रिषभ शेट्टीची मुख्य भूमिका असलेला आणि त्यानेच दिग्दर्शित केलेला कांतारा सिनेमा रिलीज झाला. या सिनेमाला क्रिटिक्सपासून ऑडियन्सपर्यंत सगळ्यांची पसंती मिळाली. कांताराची हटके स्टोरी, त्यातली रिषभ शेट्टीची भूमिका यामुळं सिनेमा कमर्शियल सक्सेस सोबतच संपूर्ण भारतात ॲप्रिशिएट केला गेला. रिषभ शेट्टीला कांतारासाठी ॲक्टिंगच्या नॅशनल अवॉर्डसोबतच अनेक पुरस्कार मिळाले. त्याचप्रमाणे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेव्हलवर कांतारा चांगलाच गाजला. पण त्यावेळी रश्मिकाला मीडियाकडून कांतारा बघितलास का असा एकदा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा तिनं अजून नाही पण बघेन असं उत्तर दिलं. रश्मिकाचं हे उत्तर कन्नडा ऑडियन्सला अजिबात आवडलं नाही. रश्मिकाची सुरुवात कन्नडा इंडस्ट्रीतून झाली. त्याच इंडस्ट्रीतला एवढा ब्लॉकबस्टर सिनेमा तिनं न पाहिल्यानं तिच्यावर मोठी टीकाही झाली. तसंच रिषभ शेट्टीनंच रश्मिकाला किरिक पार्टी या सिनेमात पहिला ब्रेक दिला होता. त्याच रिषभ शेट्टीचा सिनेमा तिला पाहावासा वाटला नाही का असाही प्रश्न विचारण्यात आला. या सगळ्यावर रश्मिकानं प्रतिक्रियाही दिली होती. कांतारा रिलीज झाल्यावर फक्त 2 ते 3 दिवसात मला हा प्रश्न विचारला गेला. तेव्हा मी तो पाहिला नव्हता, पण तो मी बघणार आहे असंही सांगितलं होतं. मी नंतर तो बघितला आणि कांताराच्या टीमचं कौतुकही केलं असं स्पष्टीकरण रश्मिकाकडून देण्यात आलं होतं. पण तिनं रिषभ शेट्टी आणि कांतारा सिनेमाचा अपमान केल्यानं कन्नडा ऑडियन्सनं तिच्याविषयी सोशल मीडियावर संताप व्यक्त केला होता. रश्मिका कन्नडा इंडस्ट्रीत बॅन असण्याचं तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे रक्षित सोबतचं ब्रेकअप. कन्नडा इंडस्ट्रीत रक्षित आणि रिषभ या शेट्टी ब्रदर्सचं मोठं फॅन फॉलोईंग आहे. रक्षित शेट्टी हा कन्नडा इंडस्ट्रीतील टॉप 10 ॲक्टर्सपैकी एक आहे. किरिक पार्टीमध्ये रश्मिकानं रक्षित सोबत काम केलं होतं आणि तेव्हापासूनच त्यांची जोडी हिट झाली होती. नंतर रील लाईफमधली ही जोडी रिअल लाईफमध्येही जवळ आली. दोघांचं रिलेशनशिप सुरू झालं आणि 2017मध्ये रश्मिकानं रक्षित सोबत एंगेजमेंट केली. पण त्यानंतर 2018मध्ये तिनं करिअरवर फोकस करण्याचं कारण देत रक्षित सोबत ब्रेकअप केलं. तेव्हा रक्षितच्या फॅन्सकडून तिला ट्रोल केलं गेलं. असं असलं तरी रक्षितनं कधीही तिच्याबद्दल निगेटिव्ह कमेंट केली नाही. पण तेलुगू सुपरस्टार विजय देवरकोंडासोबत रश्मिकाच्या रिलेशनशिपच्या बातम्या आल्यानं कन्नडा ऑडियन्समध्ये रश्मिकाबद्दल असलेला राग आणखीनच वाढल्याचं बोललं गेलं. यात भर पडली ती तिच्या एका इंटरव्ह्यूची. तिच्या फिल्मी करिअरबद्दल एका इंटरव्ह्यूमध्ये तिला विचारण्यात आलं तेव्हा तिनं मी कॉलेजमध्ये असताना मला एका प्रोडक्शन हाऊसमधून सिनेमासाठी कॉल आला असं सांगितलं. आता किरिक पार्टी या तिच्या पहिल्या सिनेमा परमवाह स्टुडिओज या प्रोडक्शन हाऊसकडून प्रोड्यूस करण्यात आला होता.
त्याचा मालक रक्षित शेट्टी तर त्या सिनेमाचा डायरेक्टर रिषभ शेट्टी, हे दोघंही भाऊ. आता ज्या सिनेमानं रश्मिकाला फिल्म इंडस्ट्रीत लॉन्च केलं त्याच प्रोडक्शन हाऊसचं किंवा त्याच्या प्रोड्युसर डायरेक्टरचं नाव घेणं रश्मिकानं टाळलं. त्यामुळं रश्मिकाला ॲटिट्यूड आहे, ती आपलं मूळ विसरली आहे, अशा प्रकारे तिच्यावर कन्नडा ऑडियन्सकडनं टीका करण्यात आली. रिषभ शेट्टीनंही यामुळं आपल्या काही इंटरव्ह्यूजमध्ये रश्मिकाचं नाव घेणं टाळलं होतं. तेव्हापासूनच रश्मिकाला कन्नडा इंडस्ट्रीत बॅन करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. तिला जर आमच्या भाषेतले सिनेमे करायचे नसतील तर आम्हालाही तिचे सिनेमे बघायचे नाहीत, अशी भूमिका कन्नडा ऑडियन्सनं घेतल्याची चर्चा होते. याच कारणांमुळं गेल्या 3 वर्षात रश्मिका मांदनानं एकही कन्नडा फिल्म केली नसल्याचं सांगितलं जातं. एकंदरीतच या सगळ्या कारणांमुळं रश्मिका मांदनावर कन्नडा इंडस्ट्रीनं आणि कर्नाटकातल्या ऑडियन्सनं फुल्ली मारल्याचं बोललं जातं. आता हे जरी खरं असलं तरी रश्मिका अनेकांच्या काळजाचा विषय आहे, त्यामुळं तिला बॅन करणं तुम्हाला योग्य वाटतं का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.